भारतीय कुटुंबासाठी सोनं हा केवळ एक धातू नाही, तर तो भावनिक आणि आर्थिक सुरक्षिततेचं प्रतीक आहे. सण असो, लग्न असो किंवा गुंतवणुकीचा निर्णय असो, बहुतेक लोकांसाठी सोनं ही सर्वोच्च पसंती आहे. गेल्या दोन महिन्यात सोन्याच्या किमती अनेक वेळा विक्रमी उच्चांक गाठले आहेत. परंतु आता किमती कमी होण्याची वाट पाहणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सोनं पुन्हा स्वस्त झालं आहे. याचं कारण असं की भारत पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली असून रात्री भारतानं पाकिस्तानवर हल्ला चढवला. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारताने पाकिस्तान आणि पीओकेमध्ये सर्जिकल स्ट्राईक केला. ऑपरेशन सिंदूर असे नाव या ऑपरेशनला देण्यात आले. मंगळवारी रात्री उशिरा तिन्ही दलांनी संयुक्त कारवाई करत नऊ ठिकाणी हल्ले केले. या हल्ल्यात पन्नासपेक्षा अधिक दहशतवादी मारले गेल्याचे वृत्त आहे. या सर्व घटनेमुळे सोनं मार्केटमध्ये फरक दिसून आला. गेल्या दोन महिन्यातील सोन्याच्या किमतीत आज सर्वात मोठी घसरण झाली आहे. ही घसरण मुख्यत्वे अनेक जागतिक घटकांमुळे आहे, ज्यात अमेरिकन डॉलरची मजबूती, जागतिक बाजारपेठेतील अनिश्चितता आणि व्यापार युद्धांबद्दल सुरू असलेल्या चिंता यांचा समावेश आहे. तुम्ही सोन्यात गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल किंवा सोन्याचे दागिने खरेदी करण्याचा विचार करत असाल, निर्णय घेण्यापूर्वी तुम्हाला आवश्यक असलेली सर्व माहिती येथे मिळेल. देशभरातील चोवीस कॅरेट आणि बावीस कॅरेट सोन्याच्या नवीनतम किमती तपासा आणि माहितीपूर्ण खरेदी करण्यासाठी त्यांची तुलना करा. चोवीस कॅरेट सोनं प्रति दहा ग्रॅम शहाण्णव हजार आठशे नव्वद, बावीस कॅरेट सोनं प्रति दहा ग्रॅम अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पन्नास आहे. जर भारत पाकिस्तान वाद वाढला तर सोन्याचे भाव तीस हजारांनी स्वस्त होतील.